पण याच्यामध्ये इश्यू असा आहे की काही काही लोक तिथून जायला तयार होत नाही, म्हणून आम्ही नोटीस पण दिलेला आहे.
त्याच्यापैकी 7%
आणि दुसरं असं आहे की मी असं सांगितलं आपल्या प्रशासनच्या लोकांना की तुम्ही जेव्हा पाऊसचा काही आपला अंदाज घेऊन तुम्ही त्या ठिकाणावरून लोकांना हटवण्याची बाबतीत तयारी करा.
ठीक.
ॲटलिस्ट आम्हाला कुठेही अडचण होऊ नये यासाठी आम्ही तयारी केली आहे.
तुम्ही 24 संख्या सांगताय, मात्र तुमचे काही अधिकारी 37 संख्या
हो.
116 नोटीस दिए, उसमें से
सांगतायत.
37 संख्या आहे.
26
नाही नाही, 24 जे आपले म्हणजे जुने बिल्डिंग्स आहेत तेच मी सांगतो.
37 संख्या सांगितली.
बाकी ते आपले खूप कारवाई केली आहे ते, पण मी स्वतः आढावा घेऊनच तुम्हाला एक्झॅक्टली सांगू शकतो.
फक्त 24 वाडे धोकादायक आहेत पुणे शहरात.
हो, 24 बिल्डिंग्स बेसिकली ते आपले.
त्यांचं आपण नळ कनेक्शन कट केले का? नळ कनेक्शन, लाईट कनेक्शन कट केले का आपण?
हां,
त्यांचं ते जे धोकादायक जे नागरिक हलत नव्हते,
नाही, ते मी चेक करतो, पण शेवटी तिथे टीम ऑलरेडी आम्ही पाठवलेला आहे, आम्ही बघतो बेसिकली.
ज्या लोकांचा विरोध होता त्यांचा आपण नळ कनेक्शन कट करणार.
हो, बरोबर आहे.
सर,
ते बेसिकली त्याच्यावर नल बघा, शेवटी कसं आहे की तुम्ही पाणी आणि बिजली थांबवले हा काही आपला योग्य पर्याय नाही आहे. तर खरोखर लोकांनी तिथून म्हणजे कुठेतरी जावं, ॲक्च्युली हाच आपल्यासाठी मेन इश्यू आहे. तर जर कोणी जायला तयार नसेल तरी पावसाच्या पिरियडमध्ये आम्हाला रिहॅब करण्याच्या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे, तर ते आम्ही करू नक्कीच.
काय करणार त्यांना? स्थलांतरित करणार, दुसरीकडे नेणार, स्थलांतर करणार आहे त्यांचं महापालिका?
हो, बिलकुल. आपल्याकडे सगळी लिस्ट आहे, मी शेअर करतो आपल्याला त्याच ठिकाणी. बेसिकली कसं आहे की काही काही लोकांना असं वाटतंय की जर आम्ही इथून गेलो तर कोणीतरी एक मतलब बिल्डिंगचा माणूस म्हणजे कॉन्ट्रॅक्टर येऊन इथे आपल्याला हे करते, रिडेव्हलपमेंट करते, हा एक लोकांमध्ये भीती आहे. तर थोडासा एक चांगल्या पद्धतीने कॉन्फिडन्स बिल्डिंग पण जरुरी आहे, ते करू आपण.
सर, महानगरपालिकेच्या शाळा आहे, तिथल्या विद्यार्थ्यांना अजूनही युनिफॉर्म मिळालेले नाही आहेत. 16 जून पासून शाळा सुरू झालेल्या आहेत, युनिफॉर्म मिळालेले नाही आहेत. आता 10 दिवस झाले.
नाही, मी ज्या दिवशी स्कूलमध्ये गेलो होतो त्या त्या ठिकाणी मी पाहिलं की कोणाहीकडे नवीन युनिफॉर्म नाही आहे.
DBT,
पण त्यांचं असं म्हणणं आहे की या सीझनमध्ये आम्ही युनिफॉर्म देत नाही, काहीतरी एक मतलब.
आम्ही DBTचे पैसे देणार आहोत, प्रोसेस चालू आहे.
हां, आम्ही कसं आहे बघा, त्याच्यामध्ये दोन इश्यूज आहेत. सरळ आपण पॅरेंट्स यांच्या खात्यात पैसे देतो, किती आहे 4000 असं काहीतरी आहे अमाऊंट.
डीबीटी होतं ते डायरेक्ट.
हां, DBT आहे.
DBT ते प्रोसेस चालू आहे, होईल लवकरात.
पण थोडा याच्यामध्ये पॅरेंट्सचा थोडा सेन्सिटायझेशन जरुरी आहे. Because mostly जे काही महापालिकेमध्ये जे सगळे स्टुडंट्स आहेत ते सगळे गरीब तबकाचे लोक आहेत आणि 4000 रुपये जर आला तर काहीतरी वेगळे कामावर खर्च करतात. थोडासा सेन्सिटाईज करून लोकांना हे करावं लागेल. त्याच्यावर म्हणजे काहीतरी कारवाई करणे, कोर्सिव्ह ॲक्शन घेणे मला तर योग्य वाटत नाही. लोकांना थोडासा सेन्सिटाईज करू.